आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
तुम्हाला सांगतो, काम करणं ही आपल्या रक्तात लागतं, आशीर्वाद देणं ही मालकाच्या रक्तात आहे. मला सुरुवातीला म्हणायचे मला काम करून देत नाही, राजन पाटील मालकाची तुझी पोरं तुम्हाला त्रास देतील. बघा, म्हणजे भूमिका माणसाची अशा पद्धतीने राहते, म्हणजे त्याच्याबद्दल किती वाईट बोललं पाहिजे, त्याच्याबद्दल नाराजी किती राहिली पाहिजे. ज्यावेळी तुम्ही बाळाराजे पाटील अजिंक्य पाटला समोर समोर जातात, मालकांबरोबर काम करतात, त्या दिवशी कळतं तुम्हाला की मालकाचं नेतृत्व काय, मालकाची जुनी मुलं काय. जर तुम्हाला सांगा, जर त्यांनी मला साथ दिली नसती, त्यांनी माझ्या विश्वास टाकला नसता, तर मी काम करू शकलो असतो गावात. तुम्ही सांगा, तुम्ही तीन पिढ्या तीन पिढ्यांचं नेतृत्व स्वीकारलं, तुम्ही तुम्ही अण्णांबरोबर काम केलं, तुम्ही मालकांबरोबर काम केलं, तुम्ही आता दोन्ही मुलांबरोबर काम करता. कुठल्याही प्रकारचा बंडगर गुरुजींना माहिती आहे कसलाच त्रास होत नाही. तुम्हाला सांगतो, फुल तुम्हाला सपोर्ट दिला जातो. ही जनतेला प्रत्येकाला काय बोलणं गरजेचं आहे. नंतर तुम्हाला सांगतो, बालाजी असेल, अजिंक्य पाटील तसं आहे, मालकाचं असेल, काय नाही. एक नंबर तुम्हाला माणसं तुम्हाला सांगतो, मी असे तर नेहमी चर्चेत सांगून टाकत असतो, फार चांगल्या मनाची माणसं तुम्हाला सांगतो, कोणाच्या दोन रुपयामध्ये मेंढीला कुणाच्या पाया बाजूवर पाय देत नाही. अशा माणसाला बदनाम करण्याचे प्रयत्न राहतात. पण जी माणसं बदनाम करण्याचे दुसरी काम करतात, त्या व्यक्तींनी या मोहोळ तालुक्यासाठी, मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी काय काम केलं ही पहिले सांगावं. फक्त यांच्यावरती माझ्यावरती बोलणं हे काम नसतंय. तुम्ही ज्यावेळेस निवडणुकीला सामोरं जाण्याच्या उद्देशाने तुम्ही जाता, त्यावेळेस यांच्यावरती शिव्या घातल्या किंवा टीका केल्यानंतर तुम्हाला माणसं म्हणतात, असं होत नाही. आता तुम्हाला सांगतो, तरुण मुलं युट्यूब वरती जातात, तुम्हाला सांगतो सर्व ऑनलाईन चेक करतात की आमदारांनी काय काम केले, बाळांनी काय काम केले, मालकाने काय काम केलंय, आणि समोर जे शिव्या घालतात त्यांनी काय काम केलंय. शिव्या घालण्याची संस्कृती काय आहे? शिव्या घालणं. आणि आमची संस्कृती आम्हाला शिकवलंय काम करणं. तर आम्ही काम करण्याला आमची धन्यता मानतो. आम्हाला त्यांनी शिव्या घातल्यानंतर फुलं पडतात असं म्हणतो. कारण जेव्हा चार तरुण पोरांना कळतं ना की हे खरं कोण चुकीचं कोण आहे, तर ती चार पोरं चारशे सहाला ग्रुपवर टाकतात की हे चुकीचे आहे ती आणि हे खरे आहे. कारण आम्हाला पुन्हा टीका करायची गरज नाही. आपण जे काम केलं तेवढं सांगायचं. तुम्ही मला सांगा, दहा बारा नंतर या संस्थेच्या परिसरामध्ये जेवढं गावात काम केलंय तेवढंच आम्ही सांगितलं. आम्ही काय बुवा तुम्ही तुम्ही शिव्या दिल्या मग तुम्हाला आम्ही शिव्या घालतोय तर कोणी काय करतोय. आम्हाला या पाच वर्षामध्ये जेवढं काम केलंय तेवढं जनतेला सांगणं गरजेचं आहे. तेवढा तुम्ही ऐकून घ्यायला वेळ पुरणार नाही. एवढी काम आहेत आपल्याकडे, कशासाठी बिनकामी नायच्याच्या नादी लागण्याचा अर्थ आहे. मी तेवढं सांगतो, आपण पुन्हा टीका करायची गरज नाही. पुढे कोण उमेदवार असेल त्याला राहू द्या, त्यांनी काय काम केलं असेल ते सांगेल. आपण आपल्याला जे काय काम केलं ते आपण सांगूया.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.